रमाचं लग्न अमितसोबत झालं. तिच्या नंदेचं नीलमचं लग्नसुद्धा झालं होतं. रमाच्या सासरे तिची सासू कविताताई आणि तिचे सासरे माधवराव होते, जे रिटायर झाले होते आणि त्यांना चांगली पेन्शन मिळत होती. अमित एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता. सासरचे सगळे लोक शिकलेले होते, कोणी कोणावर अवलंबून नव्हते. बघायला गेलं तर सगळं व्यवस्थित होतं. रमा पण तिच्या सासरी खूप खुश होती. एवढं छान सासर मिळालं होतं. त्यांचं नवीन लग्न झालं होतं. लग्नाला आठवडा झाल्यानंतर रमा तिच्या नवऱ्याला अमितला म्हणाली, अहो चला ना, आज आपण मूवी बघायला जाऊया. बायकोचं बोलणं ऐकून अमित म्हणाला, ठीक आहे, मी आईला आणि बाबांना सांगून येतो. अमित त्यांना सांगायला गेला तशी त्याची आई म्हणाली, अरे अमित, आज माझी पाठ खूप दुखत आहे, जरा रमाला सांग ना माझ्या पाठीला बाम लावून द्यायला, मला अजिबातच उभं राहता येत नाही. अमितने बघितलं की त्याच्या आईची तब्येत खराब आहे. तो सरळ त्याच्या खोलीत गेला आणि रमाला म्हणाला, रमा, आज आपण मूवी बघायला नको जाऊया, आईची पाठ खूप दुखत आहे, तू जरा तिच्या पाठीला बाम लावून दे ना. नवऱ्याने सांगितल्यामुळे रमाने तिच्या सासूच्या पाठीला बाम लावून दिला आणि गरम पाण्याची पिशवी पाठ शेकायला आणून सासूच्या हातात दिली. त्यानंतर 3-4 दिवसांनी रमाच्या धाकट्या बहिणीचा नीताचा वाढदिवस होता. रमाला आणि अमितला तिकडे जायचं होतं. घरात पार्टी ठेवली नव्हती, पण नीताने तिच्या ताईसाठी आणि भाऊजींसाठी हॉटेलमध्ये डिनर ठेवला होता. अमितने विचार केला की जायच्या अगोदर आईला आणि बाबांना सांगावं की नीताने आम्हाला दोघांना तिच्या वाढदिवसाला बोलावलं आहे. तिचा वाढदिवस साजरा करून जेवण करून 1-2 तासात घरी परत येऊ. घरातले लोकच आहेत, बाहेरचं कोणीच नाही आणि तिचे 1-2 मित्र मैत्रिणी असतील. अमित सांगायला आईच्या जवळ गेला. तो अजून काही बोलला पण नव्हता. तेवढ्यात त्याची आई म्हणाली, अरे अमित, बरं झालंस तू इथे आलास. आज तुझी बहीण नीलम येणार आहे तिच्या बहिणीच्या हातचं जेवण जेवायला. तुझ्या लग्नानंतर तिला जास्त थांबता आलं नव्हतं, म्हणून ती आज इकडे जेवायला येणार आहे वहिनीच्या हातची चव बघायला. अमितने विचार केला की खरंच त्याच्या बहिणीला लग्नानंतर थांबायला मिळालं नव्हतं आणि आज ती रमाच्या हातचं जेवायला येत आहे, मग तिला कसं नाही बोलायचं. त्यामुळे तो आईला काही न बोलता सरळ रमाजवळ त्याच्या खोलीत गेला आणि म्हणाला, रमा, नीताला सांग आपण तिच्या वाढदिवसाला नाही येऊ शकत, नीलम घरी येणार आहे तुझ्या हातचं जेवण खायला. ती तुझी एकुलती एक नणंद आहे आणि जर तू अशी माहेरी गेलीस तर तिला खूप वाईट वाटेल. रमाला खूप वाईट वाटत होतं की तिच्या बहिणीने किती प्रेमाने त्या दोघांना पार्टीला बोलावलं होतं आणि रमाची पण खूप इच्छा होती जायची, पण आता काय करू शकत होती. नीलमला तरी काय माहीत होतं की तिच्या दादा बहिणीचा दुसरा कुठला तरी प्रोग्राम ठरला आहे. नाही, तिच्या सासूला माहीत होतं.
रमाने फोन करून बहिणीला तिची अडचण सांगितली. म्हणाली, अचानक सगळं झालं, आपण परत कधीतरी भेटूया. नीलम आली, सगळ्यांनी मिळून जेवण केलं, छान गप्पा मारल्या आणि नीलम तिच्या सासरी परत गेली. सगळं काही ठीक चालू होतं. लग्नाला 2 महिने झाल्यानंतर रमाने आणि अमितने 15 दिवसांच्या ट्रिपवर जायचा प्लॅन बनवला. माहीत नाही का, पण रमाला असं वाटत होतं की तिचं लग्न झाल्यानंतर ती तिच्या मर्जीने मनाने कुठेच बाहेर जाऊ शकत नव्हती. ती बाहेर जात होती, पण तेव्हा जेव्हा तिच्या सासूची मर्जी असेल. त्यामुळे ती अमितला म्हणाली, यावेळी अगोदर तुम्ही घरात कोणाला काही बोलू नका. आपण सरळ जायच्या वेळी घरात सांगूया की आपण 15 दिवसांसाठी बाहेर फिरायला निघालो आहोत. नाहीतर मागच्या 2 वेळेसारखं यावेळी पण आपलं बाहेर जाणं रद्द होईल. यावेळी मला कुठली रिस्क घ्यायची नाही. मी सगळी पॅकिंग करते, निघताना आपण आईबाबांना सांगू आणि निघूया. अमितला पण असं वाटत होतं की जेव्हापासून रमा लग्न करून या घरात आली आहे तेव्हापासून तिची कुठलीच इच्छा पूर्ण झाली नाही. त्यामुळे अमित म्हणाला, हो तू काळजी करू नकोस, आपण ट्रिपला नक्की जाऊ. अजून त्यांना फिरायला जायला 5 दिवस उरले होते आणि अचानक तिच्या सासूचा BP एकदम लो झाला. त्यांना शुगर पण झाली. त्यांना दवाखान्यात ॲडमिट करायला लागलं. मग अशा परिस्थितीत रमा आणि अमित कसे फिरायला जाणार? हे सगळं कोणी जाणून बुजून तर केलं नव्हतं, कारण कुणालाच त्यांच्या फिरायला जाण्याबद्दल माहीत नव्हतं. तरी पण रमाला असं वाटत होतं की तिने काही प्लॅन बनवला की काही ना काही कारणाने तो कॅन्सल होत असतो. माहीत नाही का, पण असंच होतं होतं. तिला मनात असं वाटायला लागलं की अमित त्याच्या आईवडिलांच्या सोबत त्याच्या सगळ्या गोष्टी शेअर करत असेल आणि सासूबाईंना आवडत नसेल की मी माझ्या मनाने एखादा डिसिजन घेतलेला, त्यामुळे त्या त्यांच्या वाटेत काही ना काही अडचणी उभ्या करत असतील. त्यावर अमित आणि रमामध्ये वाद पण व्हायचे. अमित बोलायचा, रमा हा तुझ्या मनाचा गैरसमज आहे, माझ्या असं चुकीचं कधीच वागणार नाही. हे प्रत्येक वेळी नकळत होत असतं, त्यात आईची काहीच चूक नाही आणि प्रत्येक वेळी आपण आईला अगदी लास्ट टाईमला सांगत असतो. हे ऐकून रमा म्हणाली, त्या अगोदरच तुमच्या आईचा काहीतरी प्लॅन ठरलेला असतो किंवा त्यांची तब्येत बिघडलेली असते. या गोष्टीवरून त्या दोघांच्यामध्ये भांडण चालू होतं, पण या गोष्टींना काहीच अर्थ नव्हता. खरी परिस्थिती ही होती की त्यांची ट्रिप रद्द झाली होती आणि रमाच्या मनातल्या इच्छा अपूर्ण राहिल्या होत्या.
एक दिवस अमितच्या ऑफिसमधल्या मित्राचा वाढदिवस होता. त्याने त्या दोघांना बोलावलं होतं. अमितने रमाला फोन करून सांगितलं की तू तयार राहा, आपल्याला वाढदिवसाला जायचं आहे. मी आलो की आपण लगेच निघूया, जास्त वेळ नाही. रमाने विचार केला होता की जेव्हापासून लग्न करून या घरात आले आहे तेव्हापासून घरात कैद आहे. तिच्या मर्जीने ती कधीच बाहेर गेली नव्हती. आज ती कुठल्याही परिस्थितीत बाहेर जाणार आणि यावेळी कुठली गडबड होऊन देणार नाही. त्यामुळे ती खोलीत तयार होत होती आणि खोलीतून बाहेर पण आली नव्हती. अमित यायची वेळ झाली होती. तोपर्यंत तिची सासू तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, रमा, मी आणि बाबा त्यांच्या मोठ्या भावाच्या घरी महत्त्वाच्या कामासाठी निघालो आहे. उद्या घरी परत येऊ. अमित आला की दोघं जेवण करून दारं खिडकी आतून व्यवस्थित बंद करून घे. सगळं चेक करून मगच झोपा, कारण रात्री आम्ही दोघं घरात नाही आहोत. आजकाल चोऱ्यांचे प्रमाण खूप वाढले आहे, त्यामुळे काळजी घे. असं म्हणत रमाचं काहीच ऐकून न घेता तिची सासू आणि सासरे त्यांच्या भावाच्या घरी निघून गेले. रमाला काही बोलण्याचा चान्स मिळालाच नाही. थोड्या वेळात अमित घरी आला आणि ओरडत घरात घुसला आणि म्हणाला, रमा तयार आहेस ना? लवकर चल, उशीर होत आहे. रमाने रागात साडी बदलली आणि म्हणाली, आपण कुठे जाणार नाही. तुम्ही कुठलाही प्लॅन बनवता तेव्हा तुमच्या आईला सांगायचा गरजेचा असतो का? तुम्ही त्यांना सांगता, मग त्या काही ना काही निमित्त काढून आपला प्लॅन रद्द करतात. का सांगत असता तुम्ही त्यांना? तुम्हाला माहीत आहे ते आपल्याला कुठे जाऊन देणार नाहीत. अमित रागात म्हणाला, तू वेडी झाली आहेस का? मी आईला का म्हणून सांगेल? मी फक्त तुला आणि तुलाच फोन केला होता आणि आपण का नाही जाऊ शकत? रमा म्हणाली, फालतूपणा करू नका. तुम्ही नक्कीच त्यांना सांगितलं असणार, म्हणून तर त्यांनी मोठ्या काकांच्या घरी जायचा प्लॅन बनवला असणार. सकाळपासून त्यांचा कुठलाच प्लॅन नव्हता आणि जसा तुमचा फोन आला आणि मी तयार व्हायला लागले त्या अगोदर आई आणि बाबा तयार होऊन काकांच्या घरी निघून गेले. असं कसं होऊ शकतं? त्यांनी तर माझं बोलणं पण ऐकून घेतलं नाही आणि म्हणाल्या की आजकाल चोऱ्या खूप वाढल्या आहेत, त्यामुळे घराची काळजी घेण्याची सांगून सरळ घरातून निघून गेल्या. आता जर चोऱ्या खूप वाढल्या आहेत तर घराला कुलूप लावून जाणे योग्य नाही. आणि ही गोष्ट अमितला पण माहीत होती की घराला कुलूप लावून जाणं सेफ नाही. त्याचे आईवडील अगोदरच गेले होते, मग त्याचे जाणे अशक्य होते. रमा रागात बेडवर जाऊन झोपत म्हणाली, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की तुमचे प्लॅन आईंना सांगत जाऊ नका. माहीत नाही त्यांना माझ्या बाहेर जाण्याचा काय काय प्रॉब्लेम आहे. त्या मला माझ्या मर्जीने कुठेच जाऊ देत नाहीत.
अमित रागात म्हणाला, रमा, तू खरोखरच वेडी झाली आहेस. पहिली गोष्ट तर मी आईला काहीच सांगितलं नाही आणि दुसरी गोष्ट, आई आपल्याला बाहेर का जाऊ देणार नाही? ती तुला कुठली गोष्ट करण्यापासून थांबवत असते का? अगदी आरामात मजेत घरात राहत असतेस आणि तरी पण माझ्या आईवर उलटसुलट आरोप करत आहेस तेस. रमा म्हणाली, मला ते माहीत नाही. मी या घरात राहते जरूर, पण या घरात प्रत्येक गोष्ट तुमच्या आईच्या मर्जीने होते. मी या घरातून बाहेर तेव्हाच गेले आहे जेव्हा तुमच्या आईने आम्हाला पाठवलं आहे. मी जेव्हा पण कुठला प्लॅन बनवला असेल, मग तो फिरायचा असो किंवा मूवी बघण्याचा असो किंवा स्पेशल जेवण बनवण्याचा असो, प्रत्येक प्लॅन तुमच्या आईने रद्द केला आहे. त्यांना आपल्या सगळ्या गोष्टी अगोदरच माहीत असतात. जर मी त्यांना सांगत नाही मग उरलं कोण? तुम्ही जाऊन आपल्या सगळ्या गोष्टी आईंना सांगत असता. अमित म्हणाला, वेड्यासारखं बरळू नकोस. मी काय एवढा वेडा आहे का की प्रत्येक गोष्ट आईला सांगत बसेन? माझी आई काही जुन्या जमान्यातली खडूस सासू नाही की तुझा प्रत्येक प्लॅन खराब करेल. आई आजपर्यंत कधी तुझ्याशी वाईट वागली आहे का? फालतू बोलत जाऊ नकोस आणि तुझ्या मनातला गैरसमज काढून टाक. पण रमाच्या मनात ही गोष्ट पूर्णपणे बसली होती की तिची सासू जाणून बुजून सगळं करत आहे. रमाने अमितच्या समोर सगळं तिच्या पद्धतीने आणायचा निर्णय घेतला, कारण तिला पूर्ण विश्वास होता की ती जो विचार करत आहे तो योग्य आहे. एक दिवस तिने अमितला मेसेज केला आणि म्हणाली, आज आपण दोघं बाहेर जेवण करायला जाणार आहोत आणि याबद्दल घरात चर्चा होणार नाही. मी तुम्हाला मेसेज केला आहे, तुम्ही फक्त तयार राहा आणि फोनवर याबद्दल अजिबात बोलू नका. संध्याकाळी अमित ऑफिसवरून घरी आल्यावर ते दोघं बाहेर जेवण करायला गेले. अमित म्हणाला, बघितलंस का, आपण बाहेर जेवण करायला आलो आणि आई आपल्याला काहीच बोलली पण नाही. रमा म्हणाली, कारण आपण याबद्दल काहीच बोललो नाही, फक्त मेसेज करून एकमेकांना सांगितलं होतं. हे ऐकून अमित म्हणाला, रमा, तुला नक्की बोलायचं काय आहे की आई आपलं बोलणं चोरून कान लावून ऐकत असते का? रमा म्हणाली, हेच तर कळत नाही की आपल्या खोलीचं दार बंद असतं आणि आपण जे काही बोलत असतो ते आईंना कसं समजतं काय माहीत. आणि आज आपण काहीच चर्चा केली नाही, फक्त मेसेज केला तर आपला प्लॅन फिसकटला नाही. अमित म्हणाला, तुझं डोकं फिरलं आहे. रमा म्हणाली, तुमचा माझ्यावर विश्वास नाही ना? मी उद्या तुम्हाला सिद्ध करून दाखवते. दुसऱ्या दिवशी रमा अमितला त्याच्या खोलीत म्हणाली, अहो, माझे आई बाबा खूप दिवसांपासून आपल्याला जेवायला बोलवत आहेत, चला ना आज आपण आई बाबांना भेटून येऊ.
अमित म्हणाला, अच्छा ठीक आहे, तसंही आज शनिवार आहे, माझा हाफ डे आहे. आज संध्याकाळी आपण तुझ्या माहेरी जाऊया आणि मग तिथेच राहून उद्या परत येऊ. रमाने अमितला मेसेज केला, आता बघा तुमची आई आपल्याला माहेरी जाऊ देणार नाही. मी हे मेसेज करून तुम्हाला सांगत आहे, याबद्दल तुम्ही काही बोलू नका. आता ही गोष्ट फक्त आपल्या दोघांना माहीत आहे. आपण आईंना सांगितलेली नाही की आपण माझ्या माहेरी जाणार आहोत. आता तुम्ही बाहेर जाऊन ही गोष्ट तुमच्या आईंना सांगा, पण त्या अगोदर त्या असं काही बोलतील की आपल्याला आपला प्लॅन रद्द करायला लागेल. अमितला पण आज रमाला चुकीचं ठरवायचं होतं, म्हणून तो आईला सांगण्यासाठी गेला. पण जसा तो त्याच्या आईला काही बोलणार त्या अगोदरच त्याची आई म्हणाली, अरे नीलमच्या जावेच्या मुलीच्या लग्नाला एक महिना झाला आहे. मी खूप दिवसापासून तिला जेवायला बोलवण्याचा विचार करत होते. नीलमने पण मला खूप वेळा सांगितलं होतं की आई जावेच्या मुलीला घरी जेवायला बोलाव, म्हणून मी विचार करत होते आज शनिवार आहे, तिला आणि तिच्या नवऱ्याला जेवायला आपल्या घरी बोलवावं. आज तुझा पण हाफ डे आहे, तू रमाला सांग छान जेवण बनवायला, मी फोन करून त्यांना जेवायला बोलवते. अमित आईला काहीच सांगू शकला नाही आणि त्याच्या अगोदरच त्याच्या आईने त्यांचा प्लॅन त्याला सांगितला, म्हणजे तो पुढे काहीच बोलणार नाही. अमितला तर रमाचं बोलणं पटायला लागलं. तो मनात विचार करायला लागला की त्याच्या आईला अगोदरच त्यांचं बोलणं समजलेलं असतं आणि त्या दुसरा प्लॅन बनवून त्यांचं जाणं रद्द करतात. पण त्याला हे कळत नव्हतं की त्यांच्या खोलीतल्या हळू आवाजात ते दोघं बोललेल्या गोष्टी आईला बाहेर कशा ऐकायला जातात. का ती खोलीच्या बाहेर कान लावून उभी असते? पण आई तर तिच्या खोलीतच बसलेली असते, खूप कमी ती बाहेर येऊन बसते आणि आता पण ती जास्त करून तिच्या खोलीतच बसलेली असते. मग असं कसं होऊ शकतं की तिला आमच्या दोघातलं बोलणं अगोदरच समजलेलं असतं? हा फक्त आमचा गैरसमज असेल, पण सारखं सारखं असं कसं होऊ शकतं? अमित जसा खोलीत आला तशी रमा म्हणाली, झालं तुमच्या मनाचं समाधान? सांगितलं असणार तुम्ही बोलायच्या अगोदर तुमच्या आईने त्यांचा नवीन प्लॅन, त्यामुळे आपलं जाणं रद्द झालं असणार आणि तुम्ही तर आपल्या प्लॅनबद्दल आईंना काही बोलू पण शकला नसाल. रमा जे बोलत होती त्यातली एक ना एक गोष्ट खरी होती, पण त्याला कळत नव्हतं. तो म्हणाला, पण रमा असं कसं होऊ शकतं? तू स्वतः विचार कर, आई तर तिच्या खोलीत बसलेली असते. असं होऊ शकतं का की ती आपल्या खोलीच्या बाहेर आपलं बोलणं उभं राहून ऐकत असेल आणि लगेच तिच्या खोलीत जाऊन बसत असेल?
पण आपल्या खोलीचं दार तर बंद असतं आणि आपण तर खूप हळू आवाजात बोलतो, मग आपलं बोलणं तिला कसं ऐकायला जात असेल आणि ती लगेच तिच्या खोलीत कशी जात असेल? बहुतेक हा आपल्या मनाचा गैरसमज आहे, बाकी काही नाही. रमा म्हणाली, तुम्हाला पटत असेल किंवा नसेल, पण हेच सत्य आहे. असू द्या, आता फक्त एकदाच असं झालं आहे, पण सारखं सारखं असंच होईल. या घरात तुमच्या आईच्या मर्जीने सगळं होतं. मी प्लॅन बनवला होता माहेरी जायचा, त्यामुळे मला जाता आलं नाही. असं नाही की मला तिथे जाता येणार नाही. तुम्ही बघा, काही दिवसांनी त्या स्वतः आपल्याला माझ्या माहेरी पाठवतील, म्हणजे आपल्या नजरेत त्या चांगल्या बनतील आणि आपण विचार करू की त्या आपली किती काळजी घेतात. माझ्या मर्जीने या घरात काहीच होणार नाही. ही गोष्ट आता मला चांगली समजली आहे. अमित काहीच बोलला नाही, कारण तो त्याच्या आईला कधीच चुकीचं समजत नव्हता. एक दिवस अमित ऑफिसमधून घरी आला आणि रमाला म्हणाला, रमा, मी ऑफिसमध्ये चांगला परफॉर्मन्स केला आहे म्हणून मला 50,000 रुपयांचा बोनस मिळाला आहे. तुला खूप दिवसांपासून नवीन फोन घ्यायचा होता ना? चल, आज आपण तुझ्यासाठी तुझ्या आवडीचा नवीन फोन खरेदी करू. रमा विचित्र नजरेने अमितकडे बघत होती, कारण अमित तिला तिच्या आवडीचा फोन घेऊन द्यायची गोष्ट बोलत होता. आता हे कुठल्याच किमतीवर शक्य होणार नाही, कारण या 50,000चं काम आई काढल्याशिवाय राहणार नाहीत. अजून आईना याबद्दल माहीत पण नसेल. अजून अमित आणि रमा खोलीत बोलतच होते, तेवढ्यात त्याची आई त्यांच्या खोलीत आली आणि म्हणाली, अरे अमित, तुझ्या बहिणीला नीलमला लगेच 1 लाखांची खूप गरज आहे. तिच्याजवळ फक्त 50,000 आहेत आणि ती माझ्याजवळ 50,000 मागत आहे. आत्ता माझ्याजवळ एवढे पैसे नाहीत. अजून तुझ्या बाबांची पेन्शन यायला वेळ आहे. जर तुझ्याजवळ 50,000 असतील तर आत्ता लगेच नीलमला ट्रान्सफर कर. रमाला चांगलंच माहीत होतं की तिची सासू तिला फोन घेऊन देणार नाही. पैसे तर नीलमताई परत देतील, पण तेव्हा जेव्हा आईंची मर्जी असेल. आणि आजपर्यंत या घरात सगळं त्यांच्या मर्जीनंच होत होतं. रमाची मनातली इच्छा पूर्ण व्हायची, पण तेव्हा जेव्हा तिची सासूची इच्छा असेल. आता तर आईचं बोलणं ऐकून अमित हैराण झाला की मी आत्ताच 50,000 रुपयांबद्दल बोललो आणि आईला लगेच तेवढेच पैसे हवे आहेत. अमितनं ठरवलं की आज काय तो सोक्षमोक्ष लावूनच राहणार. तो लगेच त्याच्या आईला म्हणाला, आई, आत्ता माझ्याजवळ एवढे पैसे कुठून येतील? माझ्याकडे अजिबात पैसे नाहीत. तू नीलमला दुसरीकडून जुळवणी करायला सांग. अजून माझा पगार व्हायला उशीर आहे.
हे ऐकताच त्याची आई रागात भडकली आणि म्हणाली, तुला लाज वाटत नाही का खोटं बोलताना? आत्ता बायकोला 50,000चा फोन घेऊन देण्याबद्दल बोलत होतास आणि आत्ता लगेच बोलत आहेस की तुझ्याजवळ पैसे नाहीत. तुला तुझ्या बहिणीची अजिबात काळजी नाही वाटतं आणि बायकोला 50,000चा फोन द्यायला निघाला आहेस. तुला आजच 50,000 रुपयांचा बोनस मिळाला आहे ना? अमितने आईला स्पष्ट विचारायचं ठरवलं, कारण आज त्या स्वतः सगळं त्यांच्या तोंडून बोलल्या होत्या. अमित म्हणाला, हो आई, आहेत माझ्याजवळ पैसे. जर नीलमला खरंच गरज असेल तर मी तिला आत्ता लगेच पैसे पाठवतो. पण मला हे जाणून घ्यायचं आहे की तुला या पैशांबद्दल कसं समजलं? आता त्याची आई स्वतःच्या बोलण्यात अडकली होती. त्या बोलणं बदलण्याचा प्रयत्न करत म्हणाल्या, नीलमला पैशाची गरज होती म्हणून तुला सांगायला येत होते. तेव्हा तुझ्या तोंडातून मी तुझं बोलणं ऐकलं आणि मनाला समाधान झालं की माझ्या मुलीची पैशांची अडचण तरी पूर्ण होईल. रमाला काय फोन नंतर पण घेता येईल, पण तू तर सरळ नकार दिलास. बहिणीची अडचण काढायची ठेवून बायकोला फोन घेऊन देण्यासाठी तू खोटं बोलला, म्हणून मला राग आला. अमित म्हणाला, आई, नीलमला खरंच पैशांची गरज असेल तर मी तिच्यासाठी माझे सगळे खाते मोकळे करायला तयार आहे. असं म्हणत अमितने बहिणीला फोन केला आणि म्हणाला, नीलम, आत्ता तुला खरंच 50,000ची खूप गरज आहे का? तू मला खरं खरं सांग. तुला माझी आणि आपल्या नात्याची शपथ आहे. मला सगळं सत्य जाणून घ्यायचं आहे. तोपर्यंत अमितचे वडील पण त्यांच्या खोलीत आले. ते पण सगळं बोलणं ऐकत होते आणि डोकं पकडून बसले, कारण त्यांना माहीत होतं की एक ना एक दिवस हे सगळं होणार आहे. तिकडे नीलमला पण कळत नव्हतं की काय बोलावं, पण तिला माहीत होतं आज जर तिने सत्य सांगितलं नाही तर तिचं आणि तिच्या भावाचं नातं कायमचं तुटेल. आईवडिलांच्या नंतर माहेरी तिचा दादा आणि वहिनी असणार आहेत. त्यामुळे ती म्हणाली, दादा, मला अशी 50,000ची कुठलीच अडचण नाही. मला तर आईने फोन करून सांगितलं की तुला तुझ्या भावाकडे 50,000ची लगेच गरज आहे म्हणून सांग आणि पैसे मागून घे. 3-4 दिवसांनी परत दे, जेव्हा मी सांगेन तेव्हा. अमित म्हणाला, नीलम, मला खरं सांग, त्या दिवशी आमच्या लग्नानंतर तू इथे जेवायला आली होतीस तेव्हा तू तुझ्या मर्जीने आली होतीस का तेव्हा पण तुला आईने बोलावलं होतं? नीलम लगेच म्हणाली, नाही दादा, त्या दिवशी आईने मला फोन करून वहिनीच्या हातचं जेवायला बोलावलं होतं म्हणून मी यायचा प्लॅन केला. अमित पुढे म्हणाला, त्या दिवशी तुझ्या जावेच्या मुलीला जेवायला घरी बोलवायचा प्लॅन तू केला होतास?
नीलम म्हणाली, नाही, आईने मला फोन करून सांगितलं होतं की माझ्या जावेच्या मुलीला आणि तिच्या नवऱ्याला जेवायला बोलावते. तरी पण मी आईला म्हणाले, माझं आणि जावेचं नीट पटत पण नाही, मग त्यांना कशाला जेवायला बोलवतेस? माझ्याबद्दल जाऊ काय विचार करेल? माझ्या जावेला कशाला वाईट वाटेल? उलट तिला चांगलंच वाटेल, म्हणून मी काही बोलले नाही. आता अमितच्या सगळं लक्षात आलं होतं. त्याने त्याच्या आईकडे बघितलं आणि म्हणाला, आई, हे सगळं काय आहे मला जरा सांगशील का? पण त्याची आई शांत बसली होती, त्या काहीच बोलल्या नाहीत. मग त्याचे बाबा विचार करायला लागले, जर मी आज काही बोललो नाही तर घर विस्कटून जाईल. त्याचे बाबा म्हणाले, अमित, मी सांगतो, तुम्ही दोघांनी ट्रिप प्लॅन केली होती तेव्हा जायच्या अगोदर तुझ्या आई दवाखान्यात ॲडमिट झाली होती. तिने ते जाणून बुजून केलं होतं. तिने तिच्या BP शुगरच्या गोळ्या खायच्या बंद केल्या होत्या, त्यामुळे तिला दवाखान्यात ॲडमिट करायला लागलं होतं. म्हणजे तुमचा ट्रिपचा प्लॅन रद्द होईल. आज मी तुला सगळं सांगतो, तुझ्या आईने काय केलं आहे. असं म्हणत त्यांनी बेडची केलेली सजावट दाखवली आणि म्हणाले, अमित, या बेडकडे लक्ष देऊन बघ. अमितने जेव्हा नीट बघितलं तर त्याच्या बेडच्या नक्षीकामात एक मायक्रोफोन लावलेला होता. अमितला काहीच कळत नव्हतं की काय चालू आहे. त्याचे बाबा त्याला घेऊन त्यांच्या खोलीत गेले आणि तिथला हेडफोन दाखवत म्हणाले, याचं कनेक्शन त्या मायक्रोफोनसोबत जोडलेलं आहे. तुझी आई दिवसभर खोलीत बसून या हेडफोनवर तुमच्या दोघांचं बोलणं ऐकत असते. तुझ्या लग्नाच्या अगोदर घरात जेव्हा काम केलं होतं तेव्हा तुझ्या आईने तिच्या कुरापती डोक्यानं हे सगळं उद्योग केले होते. म्हणजे ती सुनेचं सगळं बोलणं ऐकू शकेल आणि तुला त्याच्या आईच्या विरोधात भडकावू शकणार नाही. मी त्यावेळी तिला यासाठी नकार दिला होता की तू चुकीचं करत आहेस, पण तिनं माझं काहीच ऐकलं नाही. म्हणाली, अमित माझा एकुलता एक मुलगा आहे आणि मी त्याला माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही. मला माहीत आहे कुठली पण मुलगी त्याची बायको बनून आली तरी ती त्याला माझ्यापासून लांब घेऊन जाणार. तो माझं न ऐकता बायकोचं ऐकायला लागणार आणि तो बायकोचा होणार. ती गुपचूप तुमचं बोलणं ऐकून तुमचे सगळे प्लॅन खराब करत होती. मी तिला कितीतरी वेळा थांबवण्याचा प्रयत्न केला. ती तिच्या मर्जीने तिला वाटेल तेव्हा तुम्हाला बाहेर पाठवायची, म्हणजे तुम्हाला वाटेल की तुमची आई तुमची किती काळजी करते. मी सुरुवातीपासूनच या गोष्टीच्या विरोधात होतो आणि आज याचा परिणाम पण बघत आहे. हे सगळं ऐकून अमितला विश्वासच बसत नव्हता की त्याच्या आईचं डोकं एवढं खुरापती असेल, पण हेच सत्य होतं. आता सगळ्यांना समजलं होतं की आईला त्यांच्या दोघांचं बोलणं अगोदरच कसं समजत होतं. हे सगळं बघून रमा आणि अमित हैराण झाले.
मुलावर हक्क दाखवण्यासाठी एक आई कुठल्या पातळीला जाऊ शकते, तिच्या सगळ्या मर्यादा ओलांडू शकते. अमित खूप दुःखी होता. आईच्या अशा वागण्यामुळे अमित म्हणाला, आई, मी तुझ्यापासून कधीच लांब गेलो नव्हतो, पण आज तुझ्या वागण्यामुळे तू खरंच मला तुझ्यापासून लांब केलं आहेस. मी आणि रमा मनात असून पण ही गोष्ट कधीच विसरू शकत नाही. तू असं काही केलं नसतंस तर आपण कायम एकत्र प्रेमाने राहिलो असतो. कारण मला माहीत आहे मी तुमचा एकुलता एक मुलगा आहे आणि तुमच्या सगळ्यांची जबाबदारी माझ्यावर आहे. पण आज तुझ्या अशा वागण्यामुळे आपण एकत्र राहू शकत नाही, कमीत कमी सध्या तरी नाही. मी आत्ता रमासोबत दुसरीकडे राहायला जात आहे. जर वेळेसोबत माझे घाव भरले तर मी परत येईन, पण आता तरी मी याबद्दल काहीच बोलू शकत नाही. तू स्वतः तुझ्या मुलाला स्वतःपासून लांब केलं आहेस. त्याची आई मुलाला आणि सुनेला थांबवतच राहिल्या, पण ते दोघं घर सोडून गेले. त्याचे बाबा शांतपणे उभे राहून बघत होते. त्यांना माहीत होतं त्यांच्या बायकोने मुलाच्या प्रेमापोटी खूप मोठा गुन्हा केला आहे. एक असा गुन्हा ज्याला माफी नाही.